नमस्कार मंडळी, मी Divya आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे दलियापासून बनणारी पौष्टिक आणि स्वादिष्ट Lapsi. हे गोड पण हलकं आणि खूपच सॅटिस्फाईंग. आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जी घरातल्या सगळ्यांना आवडेल. गोड, सुगंधी आणि अगदी पोटभर तृप्त करणारी ट्रॅडिशनल राजस्थानी Lapsi. आता आपण साहित्य पाहूयात. एक कप दलिया, एक टेबलस्पून तूप, कमी जास्त करू शकता, तीन ते चार कप गूळ किंवा साखर, तीन कप पाणी, काजू, बदाम, विलायची पावडर, आवडत असेल तर मनुके ऑप्शनल. सर्वात आधी कढईमध्ये एक चमचा तूप घालायचे. आता दलिया घालायचा आणि मंद आचेवर पाच ते सात मिनिटे छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. लक्षात ठेवा, या स्टेपमुळे Lapsiचा सुगंध झकास येतो. हे स्टेप्स विसरू नका. पाच ते सात मिनिटे मंद आचेवर दलिया आपल्याला छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. यामुळे दलिया एकदम सॉफ्ट आणि फुलतो. आता त्यात तीन कप गरम पाणी घालूयात. लक्षात ठेवा, उकळतं पाणी घातलं की दलिया एकदम मऊ आणि फुलतो. पाणी घातल्यानंतर आपण सतत दोन ते तीन मिनिटे ढवळून घेणार आहोत. व्यवस्थित दोन ते तीन मिनिटे ढवळून घेतल्यानंतर आपण एक झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटे दलिया शिजवून घेणार आहोत. दलिया पूर्ण शिजल्यावर त्यात गुळाची पावडर किंवा किसलेला गूळ घालू शकतो. गूळ वितळला की सुंदर ब्राऊन रंग दिसायला लागेल. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ व्यवस्थित मिक्स केला की आता आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स घालून व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं. सुगंध तर एकदम देसी मिठाईसारखा. मिश्रण जास्त घट्ट ठेवू नका. Lapsi गरमागरम सर्व करा, तिची टेस्ट दुप्पट होते. वरून तूप घालून खावा, चव दुप्पट होते. मला खात्री आहे ही गोड, हेल्दी आणि झटपट होणारी Lapsi तुमच्या घरी फेवरेट होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता तुम्हाला एक सिक्रेट टिप्स देते, जी की कुठल्याही तुम्ही गोड पदार्थामध्ये वापरू शकता, त्यामुळे त्या पदार्थाची चव दुप्पट होते. ती म्हणजे मीठ. आपण थोडंसं मीठ ॲड करायचं, यामुळे Lapsi किंवा कुठल्या कुठलाही गोड पदार्थ खूप टेस्टी होतो.